पेण पाली सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातील सार्वजनिक नवरात्र उत्सव वैकुंठ पाटील यांनी देवीचं दर्शन घेऊन भेट घेतली आहे. तसंच पेण शहरातील गणेश मित्र मंडळ कोंबडपाडा सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळातील देवीचं दर्शन घेतलंय आणि मनोभावे पूजा आरती सुद्धा केली आहे.
प्रथम नवदुर्गेला या ठिकाणी वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, कोंबडपाडा विभागातील सर्व मंडळी, खरं म्हटलं तर याच्यामध्ये अनेक मित्र आहेत आमचे, अनेक आमचे शिक्षक सुद्धा या ठिकाणी आहेत आणि सहकारी सुद्धा आहेत. या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. कारण खरं म्हटलं तर आमचा दौरा सकाळी चालू झाला की रात्री बारा वाजेपर्यंत संपत नाही, परंतु आज आम्ही पेणकरांसाठी, पेण वासियांसाठी, पेण शहरवासियांसाठी खास वेळ दिलेला आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना पक्षामध्ये अत्यंत शिस्तबद्ध काम होतं आणि पक्षामध्ये एवढं काम करायला लागतं की त्याच्यामध्ये आपल्याला वैयक्तिक सुद्धा वेळ मिळत नाही. परंतु या सर्व मंडळीवरती माझं विशेष प्रेम आहे. मी या भूमीवरती खेळलेलो आहे, या भूमीमध्ये बा-, बागडलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने उद्योग क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या आणि शैक्षणिक क्षेत्र असू द्या, याच्यामध्ये मार्गस्थ आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. मला आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे की आपण अत्यंत जीवाभावाने आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या मंडळाचा हा जो काही कार्यक्रम आहे, दरवेळेला जो काही कार्यक्रम होतो तो कार्यक्रम उत्साहाने पार पाडताय. सगळी मंडळी आपापली सगळी कामं बाजूला ठेवून या मंडळाच्या पूर्ण उन्नतीसाठी प्रयत्न करत असतात. निश्चितपणे माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याकडनं ज्या ज्या वेळेला तुम्हाला काय मदत लागेल, ज्या ज्या वेळेला काय सहकार्य लागेल, त्या त्या वेळेला आपल्या पाठीशी उभं राहायचं या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद.
त्याबद्दल मी तुमच्या या मंडळाचे खरंच मनापासून आभार मानते. खरं म्हटलं तर नवरात्रीमध्ये आपण नऊ देवीच्या रूपांची पूजा करतो, पण इथं साक्षात मला सर्वच देवीची रूपं इथे तुमच्यात दिसत आहेत आणि मन भरून आलेलं आहे. असंच प्रेम आमच्यावर असंच ठेवा आणि परत बोलवत जावा, आम्ही येत जाऊ सर्वजणी. आणि सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते नवरात्रीच्या.